नमस्कार, Sridevi Kitchen प्रतिभाज रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत चमचमीत अशी फरसबी बटाट्याची भाजी. फरसबी बटाट्याची भाजी आपण नेहमी बनवतो, पण आज थोडीशी वेगळी बनवणार आहोत. तर चमचमीत भाजी टिफिनसाठी फार उपयुक्त होईल. सुरुवात करूया. चमचमीत आणि चटपटीत फरसबी बटाटा भाजी बनवण्यासाठी इथे मी दोघंही भाज्या घेतल्या आहेत. भाज्या निवडून घेतल्यात. तर दोनशे पन्नास ग्रॅम एवढी फरसबी घेतली, पाव किलो एवढी, आणि अशा शेपमध्ये मी कट करून घेतली. असा जर त्रिकोणी शेप केला तर मुलांना खायलाही मस्त वाटतं, टिफिनमध्येही छान दिसतं आणि ताटातही शोभून दिसते अशी फरसबी. त्यानंतर इथे दीडशे ग्रॅम एवढा बटाटा घेतला आहे. बटाट्याची साल काढून असे पीस करून घेतले आणि पाण्यात ठेवले आहेत. त्यानंतर इथे मसाला घेतला आहे आपण. चार ते पाच लसण पाकळ्या बारीक अशा कट करून घेतल्या फोडणीसाठी. त्यानंतर हिरवी मिरची, लसूण आणि अद्रकचा ठेचा करून घेतला आल्याचा. लसूण थोडासा जास्त वापरला या भाजीला तर मस्त अशी चव येते, लसणाचा छान फ्लेवर येतो. त्यानंतर एक मध्यम आकाराचा कांदा बारीक असा चिरून घेतला आणि सोबतच घेतले आहे एक टमाटा चिरलेला बारीक. त्यानंतर मूठभर कोथिंबीर बारीक अशी चिरून घेतलेली. त्यानंतर घेतले आपण काही पावडर मसाले, तर एक चमचा एवढं लाल तिखट, त्यानंतर घेतले दीड चमचा एवढे धनेपूड आणि पाव चमचा एवढा गरम मसाला. धनेपूड एक चमचा घेतलं तरी काही हरकत नाही. पाव चमचा एवढा गरम मसाला, त्यानंतर एक चमचा भरून कांदा लसूण मसाला, अर्धा टेबलस्पून हळद आणि इथे मी आमचूर पावडर घेतले पाव चमचा एवढे. तुम्ही यातील थोडेफार मसाले कमी जास्त करू शकता. आता गॅसवर कढाई ठेवून घेतली. यात घालूया आवश्यकतेनुसार तेल. तेल चांगले गरम झाले की यात घालूया आता मोहरी. मोहरी चांगली फुटू द्यायची. मोहरी फुटली की मग घालूया अर्धा चमचा एवढे जिरे. जिरेही चांगले तडतडू द्यायचे. त्यानंतर आपण चार ते पाच लसण पाकळ्या अशा चिरून घेतल्या होत्या, त्या मस्त लालसर होऊ द्यायच्या आणि सोबतच घालायचा मग हिरवी मिरची, आलं लसूणचा ठेचा. चिरलेला लसूण मस्त लालसर होऊ द्यायचा, पण हिरवी मिरची लसूणचा ठेचा परतवून घेतल्यानंतर कांदा घालून मस्त असं ही खमंग फोडणी परतवून घ्यायची. तर इथे मिरची आपल्याला जास्त लालसर करायची नाही, आपण फोडणी मस्त लालसर होऊ दिली लसूण, तर मिरचीतला लसूण जास्त लाल नाही झाला पाहिजे, तो कांद्यासोबतच परतला गेला पाहिजे, मस्त सुगंध येतो. त्यानंतर चार ते पाच कढीपत्त्याची पानं पानंही अशी परतवून घेऊयात. फोडणीत टाकलं तर फार तडतड उडतात आणि खरपूस पानं होऊन जातात, म्हणून मी कांद्यासोबत कढीपत्ता घातला. आता परतवून घेतलं, त्यानंतर घालूया चिरलेला टमाटा आणि टमाटाही आपल्याला मऊ पडेपर्यंत मस्त असं मंद आचेवर परतवून घ्यायची ही फोडणी. मध्यम ते मंद आचेवर टमाटा सर्व फोडणी परतवून घेतली. आता टमाटाही थोडासा मऊ झाला, यात बटाटे घालून घेऊयात. तर बटाट्याच्या फोडी अशा घातल्यावर एकदा मिक्स करूया.
गॅस मी मध्यम आचेवर केला आहे आणि बटाटा मस्त फोडणीत मिक्स करून घेऊयात. आता थोडासा मिक्स झाला, मस्त असा परतला गेला एखाद मिनिटासाठी की आता घालूया त्यात दोन पाणी निथळून घेतलेली फरसबी आणि फरसबीही मस्त मिक्स करून घेऊया बटाटा आणि मसाल्यांमध्ये. तर सर्व भाज्या आपल्याला अशा एकजीव करून घ्यायच्या आहेत आणि एकसारखं हे परतवून परतवून घ्यायचं आहे. गॅस मध्यम आचेवर करून बटाटा फरसबी मसाल्यांमध्ये परतवून घेतलं आणि आता यात घालायचं आहे आपल्याला मीठ फक्त फरसबी आणि बटाट्यापुरतंच. तर थोडंसंच मीठ इथे मी वापरलं आहे. चवीपेक्षा थोडंसं कमी मीठ वापरायचं, म्हणजे फळभाज्या शेंगभाज्यांमध्ये असं फोडणीत मीठ घातलं की मस्त मुरतं. आता मिक्स करून घेऊयात आणि एकसारखं परतवून घेतल्यानंतर एक ते दोन मिनिटानंतर यावर झाकण ठेवूया आणि दोन मिनिटासाठी वाफ काढून घेऊयात. आता दोन मिनिटानंतर चेक करून पाहूया. तर तुम्ही पाहू शकता मस्त असं चाळीस ते पन्नास टक्के एवढा फरसबी बटाटा शिजला आहे. परतवून घेऊयात आणि मिक्स केल्यानंतर यात घालूया आता पावडर मसाले. तर इथे सर्व पावडर मसाले घातल्यानंतर मिक्स करूया पावडर मसाले. मस्त फरसबी आणि बटाट्यामध्ये पावडर मसाले एकसारखे मिक्स करायचे आहेत आणि मग मस्त मिक्स केल्यावर परतवून परतवून घ्यायचे. मसाले करपत नाही अजिबात, तर मस्त असे मसाले परतले जातात. आता यात वरून थोडीशी कोथिंबीर घालूया मसाल्यांसोबतच आणि पुन्हा मिक्स करूया. आता तुम्ही पाहू शकता आपण कुठेही पाण्याचा थेंब नाही वापरला तरीसुद्धा मसाले असे मस्त परतले गेले. तर आता हे मसाले एकजीव होण्यासाठी याच्यात मी अर्धा कप एवढे गरम पाणी घालून घेतलं आणि मस्त मसाल्याची ग्रेव्ही करायची आणि पुन्हा एकसारखं हे परतवून परतवून घ्यायचं. तर आता मस्त मसाला फरसबी आणि बटाट्याला कोट झाला आहे. आता यात घालूया बटाटा फरसबी शिजण्या इतकं पाणी. तर बटाटा फरसबी शिजेल एवढं पाणी घालून घेतलं आणि गॅस मध्यम आचेवर करून झाकण ठेवूया. एक तीन ते चार मिनिटासाठी वाफ काढून घेऊयात. तर तुम्ही पाहू शकता मस्त अशी लथपथीत आणि चमचमीत बटाटा फरसबीची भाजी शिजून गेली आहे. तर भाजी अशी मस्त शिजली. आता एक मिनटं भाजी आपल्याला अशी शिजवायची आहे मंद आचेवर. मिक्स करून घेऊयात. भाजी मिक्स झाल्यानंतर गॅस मी अजूनही बंद केला नाही, मंद आचेवरच होता. तर आता मात्र गॅस बंद करूया आणि एक मिनिटानंतर मस्त अशी वरून बारीक चिरलेली कोथिंबीर भुरभुरू आणि कोथिंबीर घातल्यावर चमचमीत आणि चटपटीत फरसबी बटाट्याची भाजी गरमागरम सर्व करूयात. सकाळच्या घाई गडबडीत टिफिनसाठी मस्त अशी चमचमीत बटाट्याची भाजी फार छान लागते. गावरान पद्धतीची बटाटा फरसबीची भाजी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये नक्की सांगा. नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.